Hello guys, welcome back to my channel. तर किराणा भरायला गेले होते डीमार्टमध्ये आणि ह्याच्या आधी मी रिटेल मार्केटमधून किराणा घेऊन आले होते. त्यातला प्राईसचा फरक सांगते तुम्हाला. तर मी मागच्या वेळेस जे रिटेल दुकानातून साबुदाणा घेऊन आले होते, तर साबुदाणा मला 100 रुपये किलो मिळाला होता आणि डीमार्ट प्राईस किती आहे बघा. हे बघा, डीमार्ट प्राईस आहे 47 रुपये किलो. किती फरक आहे बघा. तुवर दाल मी 140 रुपये किलो आणली होती रिटेल दुकानातून आणि इथे बघा डीमार्टमध्ये तुवर दालची प्राईस किती आहे, 101 रुपया किलो. आणि हे टाईड जे आहे, हे टाईड भेटलं 560 रुपयामध्ये 8 किलो. तर हे जवळपास 70-72 रुपये किलो असं पडेल आपल्याला. आणि हे 8 किलो आहे आणि 560 रुपयाला भेटलं म्हणून हे एक घेऊन आले. नेहमी मी हे टाईड वापरते. टाईड वापरलं की मला साबण वगैरे लावण्याची गरज लागत नाही. आणि दुसरं म्हणजे आमच्या आहोला गुलाबजामुन खूप आवडतात, म्हणून मी ह्यावेळेस 2 गुलाबजामुनचे पाकिट घेऊन आले. तर आता दिवाळीमध्ये पण करायला होतंय आणि परत कुणी आलं गेलं तर करायला होतंय, म्हणून मी 2 कंपनीचे 2 घेऊन आले. बाकीचे पण बरेचसे प्रोडक्ट होते, पण मला हे आवडतं, इटमीचं आवडतं, गिट्सचं आवडतं आणि हे ह्यावेळेस नवीन होतं MTRचं, तर मी ते पण ट्राय करायसाठी म्हणून घेऊन आली. तर अशी दिवाळीची एक छोटीशी शॉपिंग केली.